अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा अध्याय आहे 46वा. कलेश्वर भक्त नरहरी यांना सद्गुरूची कशी कृपा झाली हे या व्हिडिओमध्ये पठण केलेले आहे. आजचा व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ. नंदी ब्राह्मणाचे गुरुभक्तीवर कवित्व सर्वश्रुत आहे. त्यांच्यासारखेच आणखी एक कवी श्रीगुरूंचे शिष्य झाले असे ऐकलेले आहे. ही त्यातील ही एक कथा आहे. श्रीगुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचे गावोगावी अनेक भक्त होते. एके दिवशी हिप्परगी गावातील एका भक्तांनी त्यांना आपल्या घरी नेले, त्यांची पूजा केली आणि त्यांच्या आगमनाप्रित्यर्थ मोठा समारंभ केला. गावातील मंडळींनी त्यांचे दर्शन घेतले. त्या गावात कलेश्वराचे मंदिर होते. नरहरी नावाचे एक ब्राह्मण गृहस्थ त्या गावात राहत होते. ते शिवभक्त असून उत्तम कवित्व करायचे. ते नित्यनेमाने कलेश्वराची पूजा करायचे आणि शिवस्तुतीपर 5 कवने करायचे. ते कल्लेश्वरा वाचून अन्य कोणालाही मानत नसत. श्रीगुरु हिप्परगीत आले तेव्हा लोक नरहरींना म्हणाले, स्वामीजी ईश्वरी अवतार आहेत, म्हणून तुम्हीही त्यांचे दर्शन घ्या. तुमचे कवित्व विख्यात आहे आणि त्यांनाही काव्याची आवड आहे, म्हणून त्यांच्या स्तुतीपर एखादी काव्यरचना करून त्यांना ऐकवा. तेव्हा ते म्हणाले, माझी प्रतिभा शिवस्तुती करण्यासाठीच आहे, मी मनुष्याची स्तुती करणार नाही. हे ऐकून लोक नाराज झाले. त्या दिवशी नरहरी कल्लेश्वराची पूजा करत असताना त्यांना सहजच निद्रा आली. आता आपण पूजन करत आहोत आणि नंतर आपल्याला शिवस्तवन करायचे आहे हे भान असूनही ते झोपी गेले. तेवढ्यात त्यांना एक स्वप्न पडले. त्यात कल्लेश्वरांच्या लिंगस्थानी श्रीगुरु बसलेले असून आपण त्यांची पूजा करत आहोत असे दृश्य दिसले. स्वप्नामध्ये श्रीगुरु त्यांना म्हणाले, तुम्ही कल्लेश्वराचे भक्त आहात ना, मग माझी पूजा का करता? यावर ते काहीच बोलले नाहीत. त्यांनी श्रीगुरूंची षोडशोपचाराने पूजा केली.
त्या स्वप्नाने नरहरींना जाग आली. ते ज्ञानी होते. श्रीगुरु व शिवजी एकरूप आहेत याची त्यांना खूण पटली. कल्लेश्वरांचे पूजन करून ते त्वरेने श्रीगुरूंच्या दर्शनासाठी गेले. त्यांचे पाय धरले व म्हणाले, स्वामी, मला क्षमा करा. प्रपंच मायेने वेढल्यामुळे मी आंधळा झालो होतो. त्यामुळे तुमचे स्वरूप ओळखू शकलो नाही. कल्लेश्वर आणि तुम्ही एकरूपच आहात. आता तुम्हीच माझे गुरु, तुम्हीच सारसर्वस्व. माझ्यावर कृपा करा. मग त्यांनी श्रीगुरूंची अपार स्तुती केली. त्यामुळे ते प्रसन्न झाले व म्हणाले, नरहरी, तुम्ही माझी नित्य निंदा करायचात, मग आज हा भक्तिभाव कसा बरे उपजला? तेव्हा त्यांनी आपले स्वप्न सांगितले व म्हणाले, स्वामी, तुमची भेट झाली हे कल्लेश्वरांच्या सेवेचेच पुण्यफळ आहे. तुमच्या दर्शनाने माझे मन स्थिर झाले आहे. आता मला तुमचा शिष्य करून घ्या. श्रीगुरूंनी वस्त्रे देऊन त्यांचा गौरव केला व म्हणाले, नरहरी, मी आणि कल्लेश्वर एकच आहोत, म्हणून तुम्ही गावात राहून कल्लेश्वरांचीच सेवा करा. ते म्हणाले, गुरुदेव, तुम्हाला सोडून कल्लेश्वरांची काय पूजा करू? आता काहीही झाले तरी तुमचे चरण सोडणार नाही. त्या समयी त्यांचा मनोभाव जाणून श्रीगुरूंनी त्यांना शिष्य म्हणून स्वीकारले. त्यांना घेऊन ते गाणगापुरास आले. या नरहरींनी श्रीगुरूंची खूप सेवा केली. गुरुभक्तीपर अनेक कवने केली. अशा प्रकारे नंदी ब्राह्मण व नरहरी या दोन कवींनी श्रीगुरूची अखंड सेवा भक्ती केली. सिद्ध म्हणाले, नामधारक श्रीगुरु म्हणजे कल्पतरू आहेत. त्यांच्या प्रसन्नतेनेच भक्तांचे जीवन सफल होते. श्री स्वामी.